बोला
शिंदे साहेब बोला.
मार्केटचे काय ते.
आज दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस या दिवशी आपण महावितरण कार्यालय सिडको येथे आलेले आहोत. येथे येण्याचे कारण म्हणजे एक वर्षापासून कपिलेश्वर नगर येथील रहिवाशांना वीज सुरळीत पुरव वीज वीज पुरवठा सुरळीत मिळत नाही. त्या निमित्ताने आज आपण या वीज नि वीज पुरवठा सुरळीत करावा यासाठी श्री कांबळे साहेब यांना निवेदन देण्यासाठी इथे आलेले आहोत, इथे जमलेले आहोत. तरी पण आमचा कपिलेश्वर नगरवासियांची न कपिलेश्वर नगरवासियांची एक विनंती आहे की आपण नवीन डी पी व वीज पुरवठा सुरळीत करावा आणि यापासून कपिलेश्वर नगरवासियांची मुक्तता करावी.
नवीन डीपी
कारण हा त्रास रात्री रात्रभर लाईट नाही, दोन दिवस झाले, दोन दिवसापासून फोन लावतो, फोन लावला की काहीतरी सांगतात वायर जळाला, अशा गोष्टी ह्या हमेशा होत असतात. परंतु खेड्यामध्ये सुद्धा चोवीस तास लाईट आहे.
खेड्यामध्ये पण जात नाही.
आ इथं सिटी असून आपल्याला सुविधा भरपूर भेटत नाहीत. लाईट बिल सात सात हजार यायले, लाईट बिलाचा वाटप नाही, बिलं घरी येत नाहीत. लाईट बिला लाईट बिलासुद्धा घरी देण्याची कृपा करावी. तसेच आमचा वीज पुरवठा सुरळीत करावा, या समस्येचं निवारण कांबळे साहेब यांनी करावं एवढीच इच्छा आहे.
आणि चोरीचं प्रमाण वाढलं.